नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र सरकारने, महाराष्ट्र राज्याने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आणलेली आहे. तर या योजनेची आपण सविस्तर माहिती पाहूया. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांचे आरोग्य, पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यास मान्यता दिलेली आहे. आता या योजनेचे स्वरूप पाहूया. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःचा आधार लिंक केलेला थेट लाभ हस्तांतरण बँकेत बँक खात्यात दरमहा पंधराशे इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र व राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे रुपये पंधराशेपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. त्यानंतर योजनेचे लाभार्थी. महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वयोगटातील विविध विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यांचं वय एकवीस ते साठ हे पाहिजे, या दरम्यान त्या असाव्यात. या योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता. तर सर्वप्रथम पात्रता, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. दुसरी पात्रता, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला. तिसरी अट आहे, किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण व जास्तीत जास्त कमाल साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत त्यांना या योजनेचा लाभ मिळेल. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते आवश्यक आहे आणि त्यांचे लाभार्थ्याचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयेपेक्षा जास्त नसावे. आता अपात्र म्हणजे ज्या लोकांना किंवा ज्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही त्यांच्यासाठी काही अटी ठेवलेल्या आहेत. त्यामध्ये ज्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयेपेक्षा अधिक आहेत. दुसरी अट, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजे ज्या कुटुंबातील सदस्य एखादा इन्कम टॅक्स भरत असेल, ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित नियमित म्हणजे परमनंट कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभागामध्ये असेल, उपक्रम, मंडळे, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत असेल तर अशा लोकांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेल्या तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे रुपये पंधराशेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर अशा महिलांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजे सदर महिलेने इतर योजनेअंतर्गत पंधराशे रुपयेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर त्यांना ही योजना मिळणार नाही. पाचवे, ज्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आ खासदार आणि आमदार आहेत, म्हणजे खासदार आणि आमदार यातील कुटुंबातील लोकांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत, या लोकांना या कुटुंबातील लोकांना याचा फायदा मिळणार नाही. ज्याच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे अशा कुटुंबातील सदस्यांना, महिलेंना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्याच्याकडे चारचाकी वाहन आहे, जसे की ट्रक असेल, कार असेल, त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ट्रॅक्टर असेल तर लाभ मिळू शकतो. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कारवाई करण्यात येईल. योजनेचे लाभ मिळण्यासाठी खालील कागदपत्र आवश्यक आहेत. ती ती कागदपत्र पुढीलप्रमाणे. पहिलं आहे योजनेच्या लाभासाठी लाभासाठी ऑनलाईन अर्ज. दुसरं, लाभार्थ्याचे आधार कार्ड असावे. ती व्यक्ती महाराष्ट्राचा रहिवासी असावा. त्याचं प्रमाणपत्र असावं, अधिवास प्रमाणपत्र आणि जन्मदाखला. चौथी आहे समक्ष अधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला रुपये अडीच लाखापर्यंत असणे आवश्यक आहे. बँक खाते पासबुकाच्या पहिल्या पानाची झेरॉक्स प्रत असावी. त्याच्यानंतर सहावं आहे पासपोर्ट आकाराचा फोटो. सातवं रेशन कार्ड. आठवं सदर योजनेच्या अटी शर्यती पालन करण्याचे हमीपत्र. हे ही कागदपत्र लागणार आहेत. तर आपण पुढे पाहू लाभार्थ्याची निवड. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करणार आहेत. अर्ज करण्याची प्रक्रिया. तर या योजनेचा अर्ज पोर्टल मोबाईलद्वारे, सेतू ॲप्सद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. पात्र महिलेस या योजनेचा ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज कर भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी यामध्ये शहरी आणि ग्रामीण आदिवासी भागामध्ये ग्रामपंचायत, वार्ड सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील. वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, सेतू सुविधा केंद्रमध्ये नियुक्त कर्मचारीद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पावती दिली जाईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य आहे. यासाठी कसल्याही पैसे देण्याची गरज नाही आहे. अर्जदार महिलेने स्वतः उपयुक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असणे, जेणेकरून तिचा फोटो काढता येईल आणि के वाय सी करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र, रेशन कार्ड, स्वतःचा आधार कार्ड. आणि या योजनेची कालावधी आहे एक जुलै सुरुवात, अर्ज प्राप्त करण्याची सुरुवात एक जुलै दोन हजार चोवीस आणि शेवटची तारीख आहे पंधरा जुलै दोन हजार चोवीस. तरी आपणास मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची पूर्ण माहिती दिलेली आहे. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या कुटुंबा आपल्या मित्रांना शेअर करा. जास्तीत जास्त महिलांना याचा फायदा होईल. आपला या व्हिडिओ चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.